स्वागत. आज आपण स्पर्धा परीक्षांच्या जगात जरा खोलवर जाऊया, विशेषतः U P S C आणि M P S C. आपल्याला जी माहिती मिळाली आहे अ, त्या आधारे या परीक्षांचं खरं स्वरूप काय आहे हे समजून घेऊया. म्हणजे फक्त वरवरचं नाही, तर आतलं वास्तव काय आहे ते बघूया. तर अगदी सुरुवातीपासून घेऊया. U P S C म्हणजे काय? केंद्रीय लोकसेवा आयोग, ज्यातून I A S, I P S, I F S अशा देशपातळीवरील म्हणजे मोठ्या पदांसाठी निवड होते.
बरोबर.
आणि M P S C म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग. राज्यात उपजिल्हाधिकारी, डी एस पी, तहसीलदार ही पदं.
हो, हे तर अनेकांना माहिती असेल. पण या पदांचं महत्त्व काय किंवा त्याची दुसरी बाजू काय आहे हे बघायला हवं, कारण ही फक्त नोकरी नाहीये. म्हणजे एका विश्लेषणात म्हटलंय तसं हे लोक प्रशासनाचा कणा आहेत. धोरणं तेच राबवतात आणि त्याचा परिणाम थेट आपल्यासारख्या सामान्य माणसांवर होतो.
म्हणजे जबाबदारी खूप मोठी.
प्रचंड मोठी जबाबदारी आहे.
नक्कीच. आणि याच जबाबदारीमुळे समाजात एक प्रकारची प्रतिष्ठा मिळते, नाही का? आपल्याकडील काही उदाहरणांमधून हेच दिसतं की तो मान, तो निर्णयाधिकार लोकांना आकर्षित करतो.
हो, ते आहेच.
आणि अर्थात सरकारी नोकरी म्हटल्यावर सुरक्षितता, आर्थिक स्थैर्य, म्हणजे चांगला पगार, भत्ते, पेन्शन हे सगळं आलंच.
बरोबर. पण अनेकांसाठी, म्हणजे काही यशस्वी उमेदवारांच्या मुलाखती बघितल्या तर नुसते फायदे नाहीत. त्यांच्यासाठी देशासाठी किंवा राज्यासाठी काहीतरी करण्याची, बदल घडवण्याची संधी ही मोठी प्रेरणा असते.
हम्म, सेवा करण्याची संधी.
अगदी. आणि या पलीकडे जी तयारी करावी लागते ना, त्यातून होणारा वैयक्तिक विकास पण महत्वाचा आहे. एका उमेदवाराने छान म्हटलं होतं की तयारीने फक्त ज्ञान नाही दिलं, तर जगाकडे बघायची एक नवी दृष्टी दिली. विश्लेषणात्मक विचार वाढतो.
हो, विचार करण्याची पद्धतच बदलते म्हणायला हरकत नाही. पण हे सगळं ऐकायला कितीही छान वाटलं तरी दुसरी बाजू पण तितकीच खरी आहे. आपल्यासमोर जी माहिती आहे त्यात हे स्पष्ट दिसतं. सगळ्यात मोठं आव्हान स्पर्धा.
प्रचंड स्पर्धा.
एका अहवालात तर म्हटले की U P S सीमध्ये यशाचं प्रमाण शून्य पॉईंट दोन टक्क्यांपेक्षाही कमी आहे.
बापरे.
एम पी एस सीमध्ये पण थोड्याफार फरकाने तीच गोष्ट आहे.
म्हणजे लाखो लोक परीक्षा देतात आणि जागा फक्त काही शेकडो.
आणि यामुळे वेळ जातो खूप. म्हणजे सरासरी उमेदवार तीन, चार, पाच वर्ष, कधीकधी जास्त काळ यात घालवतात.
हो, एका अभ्यासात तर असं आहे की या काळात अनेक जण इतर महत्वाच्या संधी गमावतात. वेगळं करिअर असेल, शिक्षण असेल.
त्यालाच आपण म्हणतो ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट, म्हणजे वेळेचा अवसर खर्च.
बरोबर. जी गोष्ट निवडली त्यासाठी काय गमावलं त्याची किंमत.
आणि आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे मानसिक ताण.
हो, तो तर आहेच.
अपयश येतं, परत प्रयत्न करावा लागतो, घरातून, समाजातून दबाव असतो, हे सगळं खूप कठीण असू शकतं.
अगदी. काही माहितीत तर असंही नमूद केलंय की तयारी करणाऱ्यांपैकी खूप लोक तीव्र तणावाखाली असतात.
आणि कधीकधी निवड प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर पण प्रश्न उठतात. त्याने निराशा अजून वाढते.
खरे.
म्हणूनच या प्रवासात फक्त हुशारी नाही चालत, म्हणजे बौद्धिक क्षमतेसोबत भावनिक आणि मानसिक कणखरपणा लागतोच लागतो. यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःला सांभाळणं हे अभ्यासाइतकंच महत्वाचं आहे असं दिसतंय.
तर मग या सगळ्या माहितीच्या आधारावर काय म्हणता येईल? काय विचार करायला हवा? एक गोष्ट तर स्पष्ट आहे की स्पर्धा परीक्षा हे एक साधन आहे. तेच काही आयुष्याचं शेवटचं ध्येय नाही.
बरोबर.
आपली आवड काय, आपली क्षमता किती, परिस्थिती काय आहे, हे सगळं बघूनच हा मार्ग निवडायला हवा. अनेक तज्ज्ञ हेच सांगतात.
अगदी. आणि म्हणूनच तयारी सुरू करताना किंवा करताना सुद्धा एक प्लॅन बी म्हणजे दुसरी पर्यायी योजना तयार ठेवणं खूप गरजेचं आहे. यावर अनेक ठिकाणी भर दिला गेला आहे. पुरेसा वेळ हवा, आर्थिक पाठबळ हवं, मानसिक आधार आणि योग्य मार्गदर्शन. या सगळ्या गोष्टी असतील तरच या मोठ्या आव्हानाला सामोरं जाता येतं.
थोडक्यात काय, तर U P S C आणि M P S C या परीक्षा नक्कीच मोठी संधी देतात. अधिकार, प्रतिष्ठा, समाजासाठी काम करण्याची संधी.
हो, पण
पण त्यासाठी किंमतही मोठी मोजावी लागते. वेळ, कष्ट, मानसिक ऊर्जा.
बरोबर. आणि यातूनच आजच्या चर्चेनंतर एक महत्त्वाचा प्रश्न उडतो, जो मला वाटतं प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा, जो अनेक अनुभवांमधून आणि विश्लेषणांमधून पुढे येतो. तो म्हणजे या पदांवर जी सत्ता मिळते, जी संधी मिळते समाजासाठी काम करायची, त्याचा वापर करताना स्वतःची वैयक्तिक मूल्य आणि आकांक्षा जपायच्या कशा?
हम्म.
म्हणजे सत्ता आणि सेवा यातला समतोल कसा साधायचा? हे आव्हान त्या पदावर पोचण्या इतकंच किंबहुना त्याहून मोठं असू शकतं.
खरं आहे. यावर नक्कीच विचार करायला हवा.